तर कसे आहात लातूरकर? आज आपण आहोत दीपज्योती नगरमध्ये. इथे विक्रीसाठी उपलब्ध आहे 2BHK row house 720 चौरस फूट जागेत. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. घराच्या प्रवेशद्वारासमोर एक छोटी पार्किंगची जागा आहे. तिथून आत येताच डाव्या बाजूला आहे हॉल. हॉलमध्ये POP ceiling केलेला आहे आणि हॉलसह संपूर्ण घरात POP work पूर्ण आहे. हॉलच्या शेजारीच आहे ग्राउंड फ्लोअरवरील पहिलं बेडरूम. या रूममध्येही POP ceiling केलं गेलं आहे. या बेडरूमच्या बाजूला आहे इंडियन स्टाईल अटॅच टॉयलेट व बाथरूम. रूमच्या पुढे आहे किचन. किचन मोठं आहे आणि त्यात कामकाजासाठी पुरेशी जागा आहे. किचनला जोडलेला आहे एक युटिलिटी एरिया. पायऱ्याजवळ नैसर्गिक उजेडासाठी मोठी खिडकी दिलेली आहे आणि तिथे क्वालिटी ग्रिल देखील बसवलेला आहे, जे सुरक्षेच्या दृष्टीने उपयुक्त आहे. वरच्या मजल्यावर जाताच समोर आहे एक मोठं टेरेस. टेरेसच्या डावीकडे आहे दुसरं बेडरूम. हे आहे मास्टर बेडरूम. यामध्ये देखील POP ceiling काम केलेलं आहे. या रूमला अटॅच्ड बॅल्कनी आहे. सोबतच इंग्लिश स्टाईल अटॅच टॉयलेट व बाथरूम देखील दिला आहे. प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती आणि खरेदीसाठीचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स, इन्व्हेस्टमेंट आयडिया किंवा स्थानिक व्यवसाय संधीबद्दल जाणून घ्यायचं असेल, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.